नमस्कार प्रशिक्षणार्थी बांधवांनो, मुदतवाढीबद्दल आदरणीय तुकाराम बाबा नेमकं काय म्हणालेले आहेत, किती महिने मुदतवाढ होऊ शकते, पुढील आंदोलन कधी असणार आहे, मनसे नेते यांच्या माध्यमातून आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची भेट केव्हा होणार आहे, उपोषणार्थींची तब्येत नेमकी सध्या कशी आहे, ऑनलाईन सभासद नोंदणी करू शकतो का आणि विद्यावेतनाची स्थिती नेमकी काय आहे, ही पाच ते सहा प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय तुकाराम बाबा यांनी काल मी जे लाईव्ह घेतलेलं होतं त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची घोषणा त्या ठिकाणी केली किंवा माहिती दिली. बाबांनी असं म्हटलं की एक लाख एक टक्के मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळू शकते. साहजिकच आदरणीय तुकाराम बाबा यांना काहीतरी हिंट मिळालेली असावी किंवा माहिती मिळालेली असावी किंवा त्यांचे जे सूत्र आहेत, संपर्क आहेत, त्या माध्यमातून त्यांना काही माहिती मिळालेली असावी. अन्यथा इतक्या खात्रीनं, इतक्या ताकदीनं, तेही लाईव्हमध्ये साधारणतः सातशे चौवेचाळीस विद्यार्थी ऑनलाईन असताना बाबांनी ही माहिती दिलेली होती. तर या संदर्भामध्ये आज अनेक प्रशिक्षणार्थी बांधवांचे फोन आलेत. त्यांनी असं विचारलं की सर, खरंच मुदतवाढ होऊ शकते का? आचारसंहिता सुरू असताना ही मुदतवाढीचा निर्णय घेतला जाऊ शकतो का? अनेक विद्यार्थ्यांचा कार्यकाळ हा ऑगस्ट महिन्यामध्ये संपलेला आहे. आचारसंहिता झाल्यानंतर जर समजा मुदतवाढ मिळाली तर पुन्हा एकदा खूप मोठा प्रचंड गॅप त्या ठिकाणी पडू शकतो. अशा परिस्थितीमध्ये मागच्या वेळेला जसं रिजॉईनिंगमध्ये अडचणी आल्यात तशा पद्धतीनं अडचणी येऊ शकतात का? मुदतवाढ झाली तर ती किती महिन्यांची होऊ शकते? अनेक विद्यार्थ्यांचं असंही मत आहे की सर, मुदतवाढ नको आहे, आपल्याला रोजगारच पाहिजे, रोजगाराच्या दृष्टिकोनातून काहीतरी निर्णय झाला पाहिजे, मुदतवाढ आपण नाही घेतली पाहिजे. या संदर्भामध्ये रोजगार मिळण्याच्या संदर्भामध्ये आपण आणखी आंदोलन करूयात किंवा त्या ठिकाणी सरकारकडे मागणी करूयात, अशाही प्रकारचे मतं प्रशिक्षणार्थी भाव भावांनी त्या ठिकाणी आणि बहिणींनी सुद्धा व्यक्त केलेत. आता ह्या संदर्भामध्ये मी जास्त काही भाष्य करणार नाही, कारण की सध्या आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळं राज्य शासन सध्या निर्णय घेईल की नाही याकडे पाहणं म्हणजे निश्चितच गरजेचं राहणार आहे, महत्त्वाचं राहणार आहे. हिवाळी अधिवेशन निश्चितच होणार आहे. या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान जर समजा जिल्हा परिषद किंवा मग महानगरपालिकांच्या जर निवडणुका घोषित झाल्या नाहीत आणि तोपर्यंत नगर परिषदांचा निकाल हा लागलेला असेल आणि त्या मध्यंतरीच्या काळामध्ये जर समजा आचारसंहिता नसली तर मात्र राज्य शासन तशी घोषणा करू शकते. परंतु हा विषय पुन्हा जर आणि तरचा आहे. या संदर्भामध्ये आपण फारसं त्या ठिकाणी विचार डोक्यामध्ये आणणं मला असं वाटतं चुकीचं राहील किंवा किंतु परंतु डोक्यामध्ये आणणंसुद्धा चुकीचं राहील. त्या संदर्भामध्ये जास्त काही विचार करू नका. जर निर्णय झाला तर तो सर्वांसाठी होईल. तुकाराम बाबांनी एक महत्त्वाची गोष्ट जी या लाईव्हमध्ये नमूद केली ती ही की जे विद्यार्थी सातत्यानं संघटनेमध्ये, आस्थापनेमध्ये किंवा आंदोलनामध्ये सक्रिय राहतील अशाच विद्यार्थ्यांचा यानंतर लढा लढला जाईल. कारण की आपण बघतोय एक लाख चौतीस हजार, एक लाख चौऱ्याहत्तर हजार, एक लाख वीस हजार असा आकडा समोर येतो, परंतु ज्यावेळेला आंदोलनाची वेळ येते, मागण्यांची वेळ येते, रस्त्यावरती उतरून सरकारकडे आपलं मागणं मांडण्याची वेळ येते, त्यावेळेला विद्यार्थी संख्या दिसत नाही. आणि मग ज्या विद्यार्थ्यांना आवश्यकताच नसेल तर मग आपण इतक्या मोठा आकडा शासनासमोर का बरं सादर करायचा? उद्या जर समजा शासनानं म्हटलं की ठीक आहे, आम्ही तुमच्या एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांना न्याय देतो, परंतु हा आकडा तिथं अस्तित्व अस्तित्वामध्ये लागेल. पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की जे विद्यार्थी खाजगी आस्थापनेमध्ये काम करत आहेत, साधारणतः त्यांचा जो सरकारी आकडा मागे मिळाला होता तो तो सत्तर ते ऐंशी हजारांच्या घरामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या विद्यार्थ्यांना समाविष्ट करण्याची मुभा, ताकद म्हणजे काय म्हणताल की अधिकार क्षेत्रच हे शासनाकडे नाही आहेत. खाजगी क्षेत्रामध्ये ते ढवळाढवळ करू शकत नाहीत, ते अधिकार पूर्णतः खाजगी आस्थापनांचे असतात. तर त्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याबद्दलचा निर्णय निश्चितच राज्य शासन घेऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये जे विद्यार्थी फक्त शासकीय आस्थापनेमध्ये आहेत, उदाहरणार्थ ग्रामपंचायतला आहेत, जिल्हा परिषदला आहेत, महिला बाल कल्याण विभागामध्ये आहेत, तलाठी कार्यालयामध्ये आहेत, महावितरणमध्ये असतील, वेगवेगळ्या सर्व शासकीय आस्थापनांमध्ये असतील, तर अशा विद्यार्थ्यांच्या भवितव्याबद्दल शासन निर्णय घेऊ शकते. पुन्हा एकदा मी सांगतो की नोकरी मिळणार नाही, रोजगार मिळू शकतो. त्यामुळं माझी प्रशिक्षणार्थी बांधवांना ही विनंती राहील की बाबांनो, तुम्ही नोकरी हा शब्द वापरू नका, रोजगार आहे. आणि या योजनेचा हेतूसुद्धा रोजगार निर्मिती हा होता. आता पुढचा जो प्रश्न आहे की पुढचं आंदोलन कधी होणार आहे, तर या संदर्भामध्ये बाबांना मी विचारणा केली तर बाबांनी असं सांगितलं की आता आंदोलन करताना त्या ठिकाणी खूप सगळ्या गोष्टींची चाचपणी करूनच आंदोलन करावं लागेल किंवा हे आंदोलन करणं इतकं शक्य नाही, कारण की विद्यार्थ्यांच्या बळावरती आपण आंदोलन घोषित करतो, पाहिजे तेवढा आकडा त्या ठिकाणी जमत नाही आणि मग त्या आंदोलनाचे जर आउटपुट आले नाहीत तर मात्र विद्यार्थ्यांमध्ये निराशा येते, विद्या विशेषतः त्या विद्यार्थ्यांमध्ये जे विद्यार्थी उपस्थित राहतात. तर अशी परिस्थिती होऊ नये, त्यामुळं सभासद नोंदणी गरजेची आहे असं त्यांनी सांगितलं. आणि यापुढच्या काळामध्ये ऑनलाईन सभासद नोंदणीसुद्धा होईल अशाही पद्धतीची त्यांनी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन सभासद नोंदणी करायची आहे ते आदरणीय तुकाराम बाबा यांच्याशी संपर्क करू शकतात. त्यानंतर आता सध्या जे उपोषणार्थी नाशिकमध्ये बसले होते त्यांची तब्येत सध्या कशी आहे, तर अनेक प्रशिक्षणार्थी सध्या त्या ठिकाणी उपोषणार्थी जे होते तर ते ॲडमिट होते, त्यांनी दवाखान्यामध्ये उपचार घेतलेत आणि आता ते सध्या काही जणांची सुट्टी त्या ठिकाणी झालेली आहे, परंतु प्रकृतीवरती त्यांचा परिणाम झालेला आहे.
विद्यार्थ्यांना साधारणतः पाच दहा कोणाला पंधरा हजार रुपये एवढा खर्च दवाखान्यामध्ये लागलेला आहे, तर त्याचाही आर्थिक भुर्दंड त्यांना भोगावा लागत आहे. साहजिकच नेतृत्व त्यांच्या परीने सर्व उपोषणकर्त्यांना सहाय्य करत आहेत, मदत करत आहेत, परंतु प्रशिक्षणार्थी बांधवांनी देखील आपलं ते नैतिक कर्तव्य समजून उपोषणकर्त्यांना काही मदत करता येईल का या दृष्टिकोनातून सहानुभूतीने त्यांच्याकडे बघणं आणि मदत करणं हे क्रमप्राप्त ठरतं. पुढचा प्रश्न आहे की विद्यावेतनाची सध्याची स्थिती काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की दोन ते तीन दिवसामध्ये मला असा एकही मेसेज किंवा फोन आला नाही की ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर आमचा पेमेंट झाला म्हणून. अनेक विद्यार्थ्यांचे स्टेटस हे सध्या पेमेंट चेकर आणि मेकर या पोझिशनवरती आलेले आहेत. काही विद्यार्थ्यांचे ए सी किंवा डी सी अप्रुव्हलला त्या ठिकाणी थांबलेले आहेत. तर अशाही परिस्थितीमध्ये किंवा प्रोसेसमध्ये दाखवत आहेत, तर अनेक विद्यार्थ्यांचे विद्यावेतन हे रखडलेले आहेत. आदरणीय चाकूरकर साहेब यांच्या कन्येचा विवाह असल्या कारणामुळे साहेबसुद्धा थोडेसे कामामध्ये व्यस्त असू शकतात. अशा परिस्थितीमध्ये साहेबांनासुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी फोन करण्याचं कदाचित टाळतच असतील, परंतु जर शक्य असेल तर साहेबांना तुम्ही इन्व्हॉइस नंबर पाठवला तर साहेब ते फॉरवर्ड करू शकतील. अशा परिस्थिती एकंदरीत आहे. अनेक विद्यार्थ्यांचा आता कार्यकाळ संपलेला आहे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आता हा प्रश्न आहे की आपलं भवितव्यामध्ये काही होईल की नाही, रोजगार मिळेल की नाही. तर मला असं वाटतं की आपण सामूहिकपणे लढा जर दिला तर कुठलीही गोष्ट ही अशक्य राहत नाही. सामूहिक प्रयत्नांनी संघटनेच्या शक्तीमधून अनेक असाध्य गोष्टीसुद्धा साध्य झालेल्या आहेत. सामूहिक प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यास यश हे निश्चित मिळते असा आत्तापर्यंतच्या लढ्यांचा इतिहास आहे. जेवढा संघर्ष मोठा असतो तेवढाच मोठा विजय असतो. ही गोष्ट जर आपण लक्षात घेतली तर निश्चितच या लढ्याला यश मिळू शकते अशी एक अपेक्षा आहे. तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्याही प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. या प्रतिक्रिया लिहित असताना संवेदनशील आणि संवैधानिक भाषेचा आपण वापर करावा ही विनंती. खूप खूप धन्यवाद.